हाय हॅलो नमस्कार, welcome back to Amush YouTube channel. तर पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं आपल्या Amushree YouTube चॅनलला मनापासून स्वागत आहे. अरे हो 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 मला माहिती आहे खूप दिवस झाले आपला लॉंग व्हिडिओ एकही आला नाही, तर खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ आलेला आहे आणि मला माहिती तुम्ही सर्वजण आतुरतेने आपल्या व्हिडिओची वाट पाहत आहात. तर आजही मी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे तुम्हा सगळ्यांसोबत आणि जे कोणी माझे जुने सबस्क्राईब आहेत त्यांना माहितीच आहे प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपल्या काही ना काही घरगुती व्हिडिओमध्ये काही ना काही टिप्स असतात आणि या तसेच या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला नवीन नवीन टिप्स पाहायला भेटणार आहे. तर मी तुमचा जास्त वेळ नाही घेत आहे, आपण पटकन जाऊया आणि झटपट रेसिपी कशी बनवायची खूप टायमामध्ये. अरे यार मी तर विसरलीच तुम्हाला नाव सांगायला, कोणती रेसिपी बनवणार आहेत आपण. बनवणार आहे घरगुती स्टॉलहूनही छान अशी रेसिपी, झणझणीत मिसळपाव. आणि आपल्या ज्या घरी जे साहित्य आहे त्या कमी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी होणार आहे. बघा मी खूप दिवस झाले आपला लॉंगवाला व्हिडिओ आलाच नाही आणि मी सुद्धा बोलायला थोडीशी बघू शकता तुम्ही कन्फ्यूज होत आहे, कारण की मला शॉर्ट्स व्हिडिओची सध्या सवय झाली आहे की पटकन शॉर्ट्स व्हिडिओ बनवला आणि अपलोड केला. पण आता मी सांगते चला काही ना काही आपल्या आठवड्यातून एकतरी लॉंगवाला व्हिडिओ येईलच आणि असेच तुम्ही आपल्या व्हिडिओला भरभरून प्रेम देत जा. तुम्ही माझ्या जे शॉर्ट्सला प्रेम दिलेलं आहे ते पाहून खरंच खूप छान वाटलं. तर असंच आपल्या प्रत्येक व्हिडिओला प्रेम द्या आणि हा जे कोणी नवीन असेल त्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, तुम्हालाही आपले असेच मजेशीर व्हिडिओ पाहायला भेटतील. त्याला मी जास्त बडबड नाही करत, आपण जाऊया किचनमध्ये आणि रेसिपी कशी कमी टायमामध्ये कशी कमी कमी साहित्यामध्ये बनवता येईल ते आपण पाहणार आहोत.
सांसों में तू, दिल के जज्बातों में तू है तू।
आणि इथे माझ्या मिस्टरांचे काही प्रश्न आहेत, तर त्यांचे प्रश्न तुम्ही ऐका आणि त्याचे उत्तर मी तुम्हाला देईल. काय प्रश्न आहे तुमचे जरा सांगा.
मिसळ पावला अशी मस्त तरी झाली पाहिजे वरती आणि मिसळपाव असा झणझणीत झाला पाहिजे, तर मिसळपाव खायला पाहिजे.
अजून? चव चटकदार, सुगंध जबरदस्त आणि नाव आपल्या घरचंच मिसळपाव. चला तर मग आज बनवूया एकदम झणझणीत घरच्या घरी मिसळ. मिसळसाठी लागणारं साहित्य अगदी साधं पण चविष्ट, मटकी, कांदा, टोमॅटो, खास मसाले आणि थोडं प्रेम. आणि हो, शेव, कांदा, कोथिंबीर आणि टपिंग्स विसरू नका. तर मी इथे दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहे, अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा तुकडा अर्ध अद्रक घेतलेला आहे, दोन हिरवी मिरची घेतलेली आहे, दोन बारीक लाल असे टोमॅटो घेतलेले आहेत. तर आपल्याला हे कढईमध्ये किंवा पॅनवर दोन्ही साईडने पूर्ण छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर मी अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्याच तेलामध्ये सगळे मसाले पूर्ण फ्राय करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकतात आपली मिसळ घरच्या घरी साधी सोपी आणि प्रत्येकाच्या घरामध्ये सहज उपलब्ध असतं.
जसं आपण कांदा फ्राय करून घेतला सेम त्याच पद्धतीने इथे आपण ओलं खोबरं, अद्रक, मिरची आणि लसूण फ्राय करून घेणार आहेत आणि सेम पद्धतीने टोमॅटो वगैरे सुद्धा फ्राय करून घेणार आहेत.
माझ्या मिस्टरांचे काही प्रश्न आहेत, तर त्यांचे प्रश्न तुम्ही ऐका आणि त्याचे उत्तर मी तुम्हाला देईल. काय प्रश्न आहे तुमचे जरा सांगा.
मिसळ पावला अशी मस्त तरी झाली पाहिजे वरती आणि मिसळपाव असा झणझणीत झाला पाहिजे, तर मिसळपाव खायला मजा येणार.
अजून? ओके.
पाणी प्यायचे का तुला?
मला नाही हवं आहे पाणी. मिसळपावला तरी पाहिजे, मिसळपाव झणझणीतसुद्धा पाहिजे.
येस.
आणि अजून काही तुमचे डिमांड आहेत?
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून.
ओके. हल्ली डिमांड व जेवणाचे डिमांड खूप वाढायला लागले आहेत तुमचे.
बायको एवढी मस्त जेवण बनवते तर मग डिमांड वाढलंच पाहिजे ना.
अरे बापरे.
बस सुनाएगा क्या?
चलो, माझी तारीफ केली, खरी होती, मनापासून होती की बस फक्त चुन चुना लावून दिला?
मनापासून होती, मनापासून होती.
की मनापासून होते ना, चुना वगैरे नाही लावला ना?
चुना नाही लावत मी.
ओके.
थोडीशी हेल्प करतो तुला, तुला असं नको वाटायला की मला मदत नाही केली, फक्त खाल्लं.
असं काय नाही आहे.
हम्म. थोडीशी मदत करतो.
तर आमच्या आहोंचे प्रश्न आहे की मिसळ मस्त झणझणीत पाहिजे, परत अशी मस्त अशी मिसळला तरीसुद्धा पाहिजे, असे त्यांचे बरेच प्रश्न आहेत. अजून काय प्रश्न आहेत का तुमचे?
नाही.
नाही. Okay.
Few moments later.
मिसळला झणझणीत आणि घरगुती टच देण्यासाठी आपण एक गुपित मसाला तयार केला. तर हा मसाला कोणता? हाच जो मसाला मी तुम्हाला सगळ्यांसोबत शेअर केला. इथे मी जे दोन कांदे घेतले बारीक चिरलेले, अद्रक, लसूण, ओलं खोबरं. जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं देखील वाटू वापरू शकतात. पॅन तव्यावर फ्राय वगैरे करून घेतलं. तर इथे आपण जो कांदा, ओलं खोबरं, टोमॅटो फ्राय करून घेतलेला आहे, तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, अद्रक, लसूण आणि ओलं खोबरं याच्यामध्ये बिलकुल सुद्धा पाण्याचा वापर नाही करणार आहे. आणि सेम आपल्याला इथे कांदा आणि tomato वाटून घ्यायचा आहे.
A few moments.
तर तुम्ही पाहू शकता तिथे आपली ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे टोमॅटोची. खोबऱ्यालासुद्धा मी बिलकुल पाणी नाही वापरलं आहे. अद्रक, लसूण आणि मिरची आणि कांदा सेपरेटली वाटून घेतलेला आहे आणि टोमॅटोची प्युरीसुद्धा इथे आपण सेपरेटली वाटून घेतलेली आहे. तर हाच आपला घरचा घरगुती स्पेशल असा झणझणीत मसाला आहे, ज्याने की आपल्या मिसळला अजून छान चव येणार आहे. तर इथे मी दोन बारीक चिरलेले कांदे कट करून घेतलेला आहे. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. थोडंसं इथे मी जवळपास दोन ते तीन चमचे तेल यूज केलेलं आहे. त्याच तेलामध्ये आपल्याला इथे कांदा छान असा लालसर करून घ्यायचा आहे.
तर कांदा आपला पूर्ण असं लालसर झालेला आहे. त्यानंतर जे आपण वाटण बनवून घेतलेले आहे, सगळ्यात आधी आपल्याला ओलं खोबरं, अद्रक, मिरची, लसूण याची जी वाटण होतं ते वाटण कढईत घालून घ्यायचं आहे. ते पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपल्याला इथे वरनं कांद्याचं वाटणसुद्धा टाकायचं आहे. तर मी इथे बिलकुल पाण्याचा वापर नाही केलेला आहे. जे आपल्या मटकीचं पाणी होतं तेच मटकीचं थोडंसं पाणी मी ॲड केलेलं आहे, जेणेकरून मसाला खाली डागायला नको आणि पूर्ण मसाल्याला सुंदर असं तेल सुटेपर्यंत आपल्याला कढईमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. मिसळ बनवताना सगळ्यात महत्त्वाचा आणि स्वादिष्ट घटक म्हणजे मोड आलेली मटकी. मोड आलेली मटकी म्हणजेच मिसळचा आत्मा. मी जी मटकी वापरली आहे तिला अगदी सुंदर आणि भरपूर असे मोड आलेले आहेत. मटकीचे दाणे चांगले फुललेले आणि मऊसर असेल, पण त्यात अजून थोडा कुरकुरीतपणा आहे, तो अगदी मिसळसाठी योग्य आहे. मोड आलेली मटकी वाफवताना खूप शिजवू नका, नाहीतर ती गिचकते आणि मिसळची मजा कमी होते. जी ग्रेव्ही फ्राय करत आहे ती पूर्णपणे तेल सुटेपर्यंत आपल्याला कढईमध्ये परतून घ्यायची आहे. तर इथे मी आपल्या ग्रेव्हीमध्ये घरगुती जे आपले मसाले आहेत तेच मसाले मी ते ॲड केलेले आहेत, जसं की जिरा पावडर, धना पावडर, सुवाना मिसळ मसाला, हळद, हिंग, थोडंसं लाल तिखट आणि आपल्या घरात जे काय थोडे थोडे मसाले आहेत, कोल्हापुरी मसालासुद्धा मी ते ॲड केलेला आहेत. आणि मसाला परतवत असतानाच त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड करून घेतलेलं आहे, अर्धा चमचा. आणि जे काय आपण मसाल्याचं वाटण करून घेतलं तेच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून ग्रेव्हीसाठी घेतलेलं आहे.
A few moments later.
जर इथे आपल्याला जास्त पातळ अशी क्वांटिटी करायची असेल तर तुम्ही जास्त पाण्याचा वापर करू शकतात. आणि आपल्या कटला पूर्णपणे सुंदर अशी उकळ आल्यानंतरच वरनं मटकी सोडायची आहे. कट म्हणजेच मिसळचा प्राण.
A few minutes later.
तर फायनली साधी, सोपी आणि घरामध्ये सहज उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण मिसळ बनवलेली आहे. तर तुमच्या घरची मिसळ बनवण्याची पद्धत काय वेगळी आहे का सेम अशाच पद्धतीमध्ये बनवतात, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपल्या मिसळला सुंदर असा कड आल्यानंतर वरनं हवी तेवढी कोथिंबीर सोडायची आहे. आणि तुम्ही पाहू शकतात आपली झणझणीत dhaba style Kolhapuri style misal ready आहे. तर वाट कसली बघता ते या तुम्ही पण खायला. तोंडाला पाणी आलं ना? चला तर मग पाव घेऊन बसा आणि मिसळवर तुटून पडा. तर सुंदर अशी आपली एक झणझणीत कोल्हापुरी स्टाईल मिसळ रेडी आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, जे कोणी नवीन आले असेल त्यांनी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच माझे डेली ब्लॉग्स तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. आपण आता शेठला विचारूया, शेठ मिसळ कशी झालेली आहे, तर शेठ आपल्याला रिव्ह्यू देतीलच.
करणार आता संसारी माणूस आहे. एक नंबर.
जशी हवी होती तुम्हाला झणझणीत तरीवाली, कसं आहे?
तशीच झाली.
पैसा वसूल झाली? काय म्हटले?
पैसा वसूल.
काय पैसा वसूल? काहीच नाही, सगळं घरातलं साहित्य आहे.